लालवाडी तांडा नंबर 1 येथील नळाला पाणी सुटले. जालन्याच्या अंबड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत गोविंदपूर, लालवाडी तांडा नंबर 1, लालवाडी तांडा नंबर 2 मधील लालवाडी तांडा नंबर 1 येथे 20 ते 25 दिवसापासून नळाला पाणी सुटले नसल्याने ग्रामस्थांनी याची तक्रार करून येत्या 2 दिवसात पाणी न आल्यास पंचायत समिती अंबड कार्यालय येथे हंडा मोर्चा नेण्यात येईल असा इशारा दिला होता. या संदर्भात गावचे सरपंच डॉक्टर रमेश चव्हाण यांच्याकडे व ग्रामविकास अधिकारी विशाल नरवडे यांच्याशी संवाद साधत पाणी प्रश्नाबाबत विचारणा केली असता तांत्रिक अडचणीमुळे व अवकाळी पावसामुळे पाणी सोडण्यास अडचणी आल्या आहेत. येत्या 2 दिवसात पाणी प्रश्न निकाली काढू असा शब्द त्यांनी दिनांक 9 जून रोजी दिला होता. आज दिनांक 11 जून सकाळी त्यांनी लालवाडी तांडा नंबर 1 येथे रहिवासी यांच्या नळाला पाणी सोडून येथील ग्रामपंचायतचा पाणी प्रश्न निकाली काढला आहे. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी आज दिनांक 11 जून रोजी दुपारी 2 वाजता लालवाडी तांडा नंबर 1 येथील जाऊन काही नागरिक व महिलांच्याशी संवाद साधला असता त्यांनी पाणी सुटल्याचे सांगितले.
पाणी आलं रात्री भरपूर. 10ला आम्ही पाणी भरलं, समजा तांड्यानं भरलं पाणी. आज भरपूर पाणी भेटलं आज आम्हाला. हा.
तुमचं नाव काय आहे?
कौशलाबाई.
पूर्ण नाव काय?
कौशलाबाई रामेश्वर राठोड, परशुराम राठोड.
असं आहे का?
हा हा.
कोणतं गाव आहे?
लालवाडी तांडा.
असं आहे का? लाल तांडा 1 का 2?
एकच आहे.
असं आहे का?
हा हा, एक तांडा आहे.
नक्की पाणी भरलं ना?
हा, भरलं ना, 10ला भरलं पाणी आम्ही.
असं आहे का?
हा हा हा.
राठोड, मी लालवाडी तांडा नंबर 1. आज आम्हाला पाणी भेटलं सकाळी, रातभर पाणी चालू होतं. सकाळी आम्ही 8-9 वाजता आम्ही पाणी भरलं, व्यवस्थित पाणी सुटलं आम्हाला.